तर आपण आज बनवणार आहोत घरच्या घरी कमी वेळेत आणि कमी INGREDIENTSमध्ये परफेक्ट आणि सॉफ्ट gulab jamun. सो आपण फर्स्ट पाक बनवूया. त्याच्यासाठी 2 कप साखर आणि 2 कप पाणी टाकायचं आहे. जे जेवढा आपण साखर घेऊ तेवढेच आपण इथे पाणी यूज करायचं आहे. त्याच्यानंतर इथे एक वेलची आणि थोडीशी वेलची पावडर टाकायची आहे आणि बारीक फ्लेमवरती आपल्याला ही जी साखर आहे ती मेल्ट करून घ्यायची आहे आणि जोपर्यंत त्याला उकळी येत नाही आणि एक 5 ते 10 मिनटं त्याला बॉईल करा आणि अशी जोपर्यंत कन्सिस्टन्सी होत नाही तोपर्यंत आपल्याला पाक हा रेडी करायचा आहे. त्याच्यानंतर आपण इथे 250 ग्रॅम म्हणजेच पावशेर खवा घ्यायचा आहे आणि जोपर्यंत तो हलका होत नाही तोपर्यंत त्याला आपण मळून घ्यायचं आहे. इथे मी 3 चमचे मिल्क पावडर यूज केला, त्याच्यामध्ये पिंच ऑफ म्हणजे चिमूटभर त्याच्यामध्ये आपल्याला बेकिंग सोडा ॲड करायचा आहे. ती जी मिल्क पावडर होती ती आपण खव्यामध्ये ॲड करायची आणि चांगलं त्याला मळून घ्यायचं आहे जोपर्यंत ते सॉफ्ट आणि हलकं होत नाही तोपर्यंत. त्याच्यानंतर आपण इथे 70 ग्रॅम म्हणजेच पाऊण कप मैदा घ्यायचा आहे. हाफ पोर्शन टाकायचा आहे, मळून घ्यायचा आहे आणि जो उरलेला पोर्शन आहे मैद्याचा तो टाकायचा, परत मळून घ्यायचा. सो इथे मळून झाल्यानंतर मला इथे थोडंसं जे डो आहे तो मला घट्ट वाटला म्हणून मी याच्यामध्ये 2 टेबलस्पून दूध ॲड केलं आहे. मोस्ट ऑफ कच्चंच दूध टाका. अशा पद्धतीने मळून झाल्यानंतर ना थोडंसं जे तूप आहे ते आपल्याला हातावरती लावायचं आहे, त्यातला थोडासा पोर्शन घ्यायचा आहे. जास्त मोठे मी gulab jamun इथे केलेले नाही आहेत. सो मी मिनिमम साईजचे गुलाबजामुनचे गोळे बनवलेले आहेत. अशा पद्धतीने तुम्ही गोळे बनवा. मी जेवढ्या साईजने gulab jamun तयार केलेले आहेत त्यामध्ये 50 gulab jamun तरी तयार होतात. सो जो तेल आहे ते आपल्याला मीडियम फ्लेमवरती हीट करायचं आणि gulab jamun पण आपल्याला मीडियम फ्लेमवरतीच फ्राय करून घ्यायचे आहेत. जर तुम्ही हाय फ्लेमवरती gulab jamun तळून घेतले तर ते आतून कच्चे आणि वरून शिजतील. सो कंटिन्युअसली आपल्याला हे स्टर करत आपल्याला gulab jamun इथे तळून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता आपले जे gulab jamun आहेत ते तळून तयार झालेले आहेत. सो हे एक लक्षात ठेवा की ज्यावेळेस आपण gulab jamun करतो त्यावेळेस त्याचा पाक तरी गार असला पाहिजे, नाहीतरी gulab jamun तरी. जर दोन्हीही गरम असेल तर जे gulab jamun आहेत ते फुटण्याची शक्यता खूप जास्त असते. सो एकदा पाक तरी गरम ठेवा, नाहीतर gulab jamun तरी. तुम्ही इथे बघू शकता मी एक तळलेला gulab jamun घेतला आहे, तो आतून किती सॉफ्ट आणि फ्लफी झाला. जे सगळे gulab jamun तळून घेतलेले आहेत ते आपण पाकामध्ये ओतणार आहोत आणि याला वरून हलकं हलकंसं डीप करायचं आहे पाकामध्ये, जेणेकरून तो जो gulab jamun आहे तो suger syrup म्हणजे जो पाक आहे तो ॲब्झॉर्ब करून घेईल. मिनिमम ह्याला 4 ते 5 तास रेस्ट द्या. तर तुम्ही बघू शकता किती छान gulab jamun मुरले आहेत पाकात. कमीत कमी तुम्ही 5 ते 4 तास नक्कीच याला रेस्ट द्या पाकामध्ये.
तरच तुमचे gulab jamun सॉफ्ट अँड ज्युसी होतील. So do try and let me know in comment section. Please like, share and subscribe to my channel.